चकली बनवण्यासाठी मी इथे पोहे घेतलेत. हे साधारण दोन वाटी घेतलेत. भाजके पोहे नाही आहेत, पोहे बनवतो आपण ते पोहे घेतलेत. दोन वाटी पोहे घेतले तर एक वाटी आपण इथे ही फुटाण्यांची डाळ घेणार आहोत. याला डाळ्या असंही म्हणतात. ही एक वाटी सपाट घेतली आपण. आता हे सगळं साहित्य आपण भाजून घेऊ. सगळ्यात आधी मी पोहे घेतलेत भाजायला. हे दोन मोठ्या वाट्या आपण पोहे घेतलेत. आता हे आपण भाजून घेऊ. पोहे भाजताना गॅस मंद करायचा. मंद आचेवरती आपण पोहे भाजून घेऊ. तर पोहे इथे भाजून झालेत. पोहे आता काढून घेऊ आपण. आता ही डाळ आपण भाजून घेऊ. हे दोन्ही साहित्य खूप जास्त असं भाजायचं नाही आपल्याला, फक्त त्याच्यातलं मॉइश्चर निघायला पाहिजे इतपत भाजून घेऊ. हे डाळवं पण आपण मंद आचेवर भाजून घेऊ. गुलाबी सर असं हे डाळवं भाजून झालं आहे. आता आपण गॅस बंद करून थंड होण्यासाठी काढून घेऊ. आता हे डाळवं आणि पोहे थंड होऊ देऊ आणि मगच मिक्सरमधून बारीक करून घेऊ. जर आपण गरम गरम काढले मिक्सरमधून तर त्याला ओलसरपणा येतो, म्हणून हे एकदम थंड होऊ देऊया आणि मग मिक्सरमधून बारीक पावडर करून घेऊ. हे भाजलेले पोहे आणि डाळे आता थंड झाले आहेत, मिक्सरमधून काढून घेऊ. पोह्यांची चकली ही करायला खूप सोपी असते आणि आयत्या वेळेला आपल्याला पटकन एक तासाच्या आत करता येते. मिक्सरमधून काढून झाले हे पीठ, बघा तुम्ही एकदम पावडर झाली आहे बारीक. तरी आपण ही चाळणीने चाळून घेऊ. त्याच्यामुळे काही जाडसर काही कण राहिले असतील तर ते बाजूला होतील. हे बघा, गाळल्यानंतर हे असे जाडसर कण राहिलेले आहेत. आता हे आपण बाहेर काढून घेऊ. आता हे चांगलं गाळून झालं आहे. याच्यामध्ये आपण एक वाटी तांदळाचं पीठ टाकू. तुम्ही कुठलंही तांदळाचं पीठ याच्यामध्ये वापरू शकतात. आता यामध्ये आपण काही मसाला ॲड करून घेऊ. आता सगळ्यात आधी ओवा घेते आहे मी.
ओव्याने फ्लेवर चांगला येतो चकलीला, त्याच्यामुळे ओवा घालूया. चवीनुसार मीठ घालू. हळद मी सहसा चकलीमध्ये घालत नाही. एक चमचा तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एक चमचा धना पावडर घेतली आहे आणि एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे तेलाचं. साधारण तीन चमचे आपण तेलाचं मोहन घालू, छोटे चमचे. हा, आता एकीकडे मी गरम पाणी व्हायला ठेवलं आहे. आपण गरम पाण्याने पीठ मळून घेऊ. आता हे बघा, हे पीठ आपलं मळून झालं आहे. असे दोन भाग करते मी. परत अजून थोडंसं मळून घेऊ आपण. पीठ जास्त कडकही नाही आहे आणि जास्त नरमही नाही आहे, तुम्ही बघू शकता. हे बनवण्यासाठी मी इथे हा अंजलीचा सोरा घेतला आहे. तुमच्याकडे जर पारंपरिक पद्धतीचा चकलीचा सोरा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ह्या सोऱ्याला आपण तेलाने चांगलं ग्रीस करून घेऊ आणि याच्यामध्ये चकलीच्या पिठाचा गोळा घालून घेऊ. पिठाचा गोळा आपण आता याच्यामध्ये घालू असा. चकली पाडताना काटे खूप छान पडतात. शेवटचा फेर फिरवताना ही जी बाजू असते ही आपण या चकलीमध्ये अशी दाबून घेऊ आणि ही मधली बाजूसुद्धा दाबून घेऊ, जेणेकरून चकली ही तळताना सुटणार नाही तेलामध्ये. तर बघा, इथे आपल्या चकल्या ह्या सोऱ्यातून पाडून झाल्या आहेत. आता आपण तळून घेऊ. चकल्या तळून झाल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झाल्या आहेत. तर आपण भाजणीचं पीठ न वापरता पोहे, डाळ्या आणि तांदळाचं पीठ वापरून ह्या चकल्या बनवल्या आहेत. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला पोह्यांची चकली कशी वाटली.